शेतकरी मित्रांनो, pawan agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपण आता हे कोणता एरिया येतो आपला?
सातारा देगाव.
सातारा दहेगाव का?
देगाव, देगाव.
देगाव, देगाव इथं आलेलो आहे. साताऱ्यातले आपले खूप शेतकरी इकडं जे आपले प्रोडक्ट वापरतात आणि त्यांचे अनुभव आपण घेण्यासाठी खरं म्हणजे इकडं आलेलो आहे. खूप शेतकऱ्यांचा आग्रह पण होता की इकडे येऊन तुम्ही थोडंसं बघा, मार्गदर्शन करा आणि आपल्यालाही बऱ्याच गोष्टी इकडं शिकायला मिळतात. अनेक शेतकऱ्यांसो आता मी तर सकाळपासून यांच्यासोबत आहे, काही गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळतात, काही आपण त्यांना सांगतो, असं एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होते. आता हे रिटायर मिलिटरी मॅन आहे आपले साहेब, काय नाव तुमचं?
सचिन साबळे.
सचिन साबळे साहेब. तर ते त्यांचा अनुभव सांगिततील आता की आपले प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर काय काय कसं कसं वाटलं ते. तर नमस्कार साहेब, सांगा तुमचा अनुभव.
नमस्कार. आपलं पवन ॲग्रोचं जे प्रोडक्ट आहे ते आत्तापर्यंत 4 जम्बो आणि 4 स्टंप एक्सपर्ट वापरलेलं आहे.
हो.
याच्या अगोदर वापरलेलं नव्हतं. लागण 10 जूनची आहे आणि ऑगस्ट 15पासून आपण जम्बो आणि स्टंप वापरत आहे.
हो. बरोबर.
याच्या अगोदर माहिती नसल्या कारणामुळे आपण वापरलंच नाही आहे.
बरोबर.
आणि जेव्हापासून वापरतोय, फर्स्ट वापरलं तेव्हापासून आपल्याला रिझल्ट दिसला.
हो हो.
कोंडव्यामध्ये जे आमच्या काकांचा मावस भावाचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये
आपण ज्या प्लॉटवरती पहिले सकाळी प्लॉटला वरती गेलो होतो.
ज्या पहिल्या प्लॉटवर गेलेलो होतो, सकाळचा पाहिलेला, त्याच्यावरती आम्ही एक महिना झाला की जूनपासून वापरतोय.
हो.
त्याचा रिझल्ट पाहिल्यानंतर आम्ही इथे ऑगस्टपासून त्याचं वापरणी सुरुवात केली.
हो, म्हणजे अनुभव घेण्यासाठी यांनी अगोदर एकाच प्लॉटवरती वापरलं.
स्टार्ट एकाच प्लॉटवरती पाहिलं आणि जसं ह्याचं चांगली ग्रोथ झालेली दिसली तेव्हापासून मग आम्ही इकडे वापरायला सुरुवात केली आणि चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट आहे जम्बो आणि स्टंप एक्सपर्टचा.
हो, ते चांगलं केलं. बरोबर. हो. हो हो. बरोबर बरोबर.
आता इथून पुढे पण आम्ही मागवलेलं आहे, इथून पुढे पण आम्ही त्याचा वापर करणार.
booster वगैरे मागवलेले आपले है ना?
booster आता एकदा जम्बो आणि एकदा स्टंप एक्सपर्ट सोडणार.
जम्बो जम्बो. हो, तुमचे ते डोसेस पण बाकी अजून. हो हो,
2 डोसेस बाकी आहेत, 2 डोसेस झाल्यानंतर आम्ही booster सोडणार.
बरोबर. आणि मला असं वाटतं आपल्या वॉटर सोल्युबल खतं पण येतात, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती नव्हतं है ना, की होतं माहिती?
नाही, आम्हाला माहीत आहे परंतु आपल्यापर्यंत पोचण्याची शक्यता कमी आहे.
हो, म्हणजे तुम्हाला असं वाटलं की बाबा इकडे येतं की नाही येत.
जे हां लांब असल्या कारणामुळे येतंय की नाही येत म्हणून आम्ही तिकडून काय मागवली नाहीत.
बरोबर,
परंतु 2024 पुढच्या वर्षापासून आम्ही तिकडची सर्व खतं म्हणजे पूर्णच खत व्यवस्थापन तिकडूनच घेणार आहे.
अगदी बरोबर. बरोबर
इथलं आम्ही बंद करणार, कारण तुमच्या खतांचा आणि वॉटर सोल्युबल झालं, लिक्विड झालं, चांगला रिझल्ट आहे.
बरोबर. मला आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता? म्हणजे आता आपण बघतोय की अनेक ठिकाणी एक कृषी सेवा जर एखाद्या दुकानदाराचं किंवा एखाद्या व्यक्तीने जर टाकलं तर त्याचे 5-5, 7-7, 10-10 शाखा होत आहे, पण आपला शेतकरी मात्र तिथले तिथंच राहतोय. तर तुम्ही काय असं सांगू शकता की ज्याच्यामुळं शेतकऱ्याचे प्रगती जास्तीत जास्त होईल असं तुम्हाला वाटतं? शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे की मग शेतकरी जास्त त्याच्यामध्ये सक्सेस होईल आपल्या क्षेत्रात शेतीच्या?
मेन म्हणजे दुकानदारांचा मूल मंत्र काय असतो की शेतकरी आल्यानंतर त्याला बिल ठोकणे, डोसेस असे देणे की एक एक महिना पूर्ण लॉट, जेणे माहीतच नाहीये पुढे काय होणार, प्लॉटला काय होतंय काय होत नाही हे अगोदरच डोसेस देतात.
बरोबर बरोबर बरं.
आणि शेड्यूल अगोदरचाच आहे.
अच्छा, म्हणजे ज्याला आपण शेड्यूल म्हणतो अगोदरच पुढं म्हणजे दुखणं काय येणार आहे त्याच्याऐवजी अगोदरच गोळ्या लिहून देणे आहे की नाही?
आणि आपलं जे आहे प्रोडक्शन हे उत्तम आहे आणि शेतकऱ्यांना परवडण्यासारखं पण <clears throat> माझ्या उद्दिष्टाने परवडण्यासारखं आहे आणि परवडेल.
हो हो,
एवढा जर एकरी तुमचा 40,000 50,000 जर खर्च येत असेल तर ओके, आणि जर बाकीच्या खता औषधांचा जर 2-2 लाख 1.5 लाख जर येत असेल तर शेतकऱ्यांना नाही परवडणार, कारण होतच नाहीत.
सगळे खतं वगैरे धरून. बरोबर.
5,000 गाडी 10,000 गाडी त्याप्रमाणे होत नाही.
हा, जर समजा रेट 5-10 हजार रुपये गाडी जर रेट असले तर मात्र ते परवडण्यासारखं नाही परवडणे.
नाहीये, परवडण्यासारखं नाहीये.
आज रेट आहे त्याच्यामुळे काही वाटत नाही समजा खर्चाला. एक एक डोस कितीपर्यंत जातो तुमच्या भागात? दुकानदार किती हजार रुपयापर्यंत एक एक डोस देतात असं तुमच्या निदर्शनात काय काय आलं? काका तुम्ही पण सांगा तुमच्या काय हा,
फवारणी जाते 4, 4.5, 5 हजारापर्यंत फवारणी जाते, एक एकरी एक फवारणी जाते.
एक फवारणी. बर,
आणि खतांचे डोसेस 10-10 हजारापर्यंत जातात एका टायमिंगचे.
एका वेळेसचे.
हो,
मग ते तर खूप डोस लागतात, तर खूप कुठल्या कुठं खर्च जात असेल आहे की नाही?
मोठ्या प्रमाणात आहे सर, मोठ्या प्रमाणात आहे.
बर.
आणि हे जर जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट घेतलं आपण, 1200 ते 1400 रुपये जातात माझ्या अंदाजाने, 800 आणि 600
हो बरोबर, 1400. हो हो,
1400 1400 रुपये.
1400 रुपये जातात.
बरोबर
तर ह्याच्यामध्ये जर फक्त हेच सोडलं तरी उत्तम प्रतीचा रिझल्ट येणार.
बरोबर
आता हा जो प्लॉट आहे तो मी let सोडलेला आहे जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट, ह्याच्या अगोदर मी दुसरी खतं सोडली.
बरोबर. हो हो हो, बरोबर.
फरक
हा, म्हणजे तुम्हाला तिकडं अनुभव आल्याच्या नंतर तुम्ही साधारण 3 महिन्याच्या नंतर तुम्ही इकडे सुरुवात केली.
हां, आम्ही 3 महिन्याच्या नंतर सुरू केलं. फर्स्ट
आणि रान देखील एकदम काळपट असून सुद्धा ते म्हणजे चांगला उत्तम प्लॉट आहे. मला असं वाटतं कंदकूज वगैरे पण काहीच नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही.
नाही नाही, कंदकूज नाही आहे.
कुठं काहीच नाही. हा बरोबर. जे अशी अफवा होती की बाबा याने सड लागते किंवा काही.
हां, बरेच जण बोलले की कंदकूज होते, ह्या औषधानं कंदकूज होते, लागण्याचे प्रमाण वाढतं आणि एकदा लागायला सुरुवात झाली की थांबत नाही.
हा हो, थांबत नाही.
जसं की गोदरा एकदा लागलं की स्टार्ट, त्याप्रमाणे बोलले की असं ह्या औषधाने होतं.
हो हो हो.
परंतु आम्हाला तर असं उत्तम प्लॉट आहेत, आम्हाला काय असं खराब वाटलेलं नाही.
पण तुमच्या दोन्ही प्लॉटमध्ये तस. हो हो, ती अफवा होती ती, तसं काही नाहीये.
ती अफवा होती त्या म्हणजे लोकांची, कस्टमरांची त्याची कशी दिशाभूल करण्याची ही त्यांची एक साईड इफेक्ट असतो.
हो हो, बरोबर बरोबर.
आलं आलं लक्षात? कारण आता दुकानदार हा प्रत्यक्षात कुठल्याही स्पॉटवर जात नाही.
हा,
तसं तुम्ही आता आज आमच्या स्पॉटवर आलाय, तुमचं औषध आम्ही वापरतोय कंपनीचं, पवन ॲग्रोचं सगळे आम्हाला किट बघितलं, सगळे भांड्या उत्पन्न भरपूर आहे, सगळं काय भरपूर आहे.
हो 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 हो
5 ते 6 हजार रुपये एक डोस आठवड्याचा असतो आणि कसे बी झालं ना तरी NPKचा काही प्रमाणात फक्त 8च दिवस तो तुमचा हे दिसतो रिझल्ट, परत आहे तसंच दिसतंय.
हो.
तसं
बाकी म्हणजे जे दुकानदार देतात त्याच आहे ना?
त्याचा त्या दुकानदार जे देतात NPK मध्ये ते त्याचाच आहे, मग अजिबात नाही.
हो, एवढं महागड.
त्यामुळं आत्ता तसं बघितलं ना तर NPK मध्ये ज्यांनी आत्तापर्यंत जे प्लॉट वापरल्यात, म्हणजे जे तुमचे खतं वापरल्यात त्या खतापेक्षा आपला पवन ॲग्रोचा एक नंबरचा स्टंप आणि जम्बो हे पॉवरफुलमध्ये चालल्यामुळं खालची बांड्यांची संख्या उंच आणि मिरचीच्या जरी बाजूला जरी प्रॉब्लेम आला तरी झाडाच्या बाजूच्या सुद्धा कुडी उकरून बघितली तरी मोठ्या प्रमाणात त्याची वाढ प्रचंड झालेली आहे.
हो हो, मेंटेन ठेवून. हो हो,
म्हणजे वरती भांड्याची संख्या कमी पण खाली मेंटेनन्स खाली फुटवा भरपूर आणि कुठेही ते अफवा नाही की त्यांना कंदुकूज वगैरे काही होत नाही, लागत नाही.
मेंटेन, हो, कमी. बरोबर.
एक नंबर सुंदर फळ आणि टिकावा मजबूत निघण्याचं उत्पन्न भरघोस निघतंय. तसं NPK मध्ये काही सुद्धा निघत नाही.
हो, आपण तो कंद पण काढला होता.
काही लोकांचे कसं बाजारामध्ये फसवेगिरी जास्त असते, आमच्या कंपनीचे हे घ्या, आमच्या कंपनीचे ते घ्या. ते काही NPK मध्ये बऱ्याच कंपन्या येतात, बऱ्याच पाहिजे तेवढ्या बऱ्याच कंपन्या असतात.
हो हो हो, बरोबर.
तिथं काय लोकांना अशी हे करून फसवून सांगतात की हे वापरा, ते वापरा, ते वापरा आणि भयंकर किमती पॉवरफुल झाल्या असतात.
खरंच.
काय काय त्यांचे आता कीटकनाशक म्हणा किंवा तुमचे हे 19-19 किंवा घ्या, 12-61 घ्या, हे कसं ते गारगोटी रांगोळी हे ते मिक्स करून दुकानदार ते त्याच्यात त्यांचा बेनिफिट फायदा उठवतात.
बरोबर, अगदी बरोबर. 05234 बद्दल जी आपली तिकडं त्या प्लॉट बद्दल हा जी चर्चा झाली, तर त्याच्यात सुद्धा म्हणजे आपल्याला जर समजा एखादी वस्तू किंवा एखादं खत, उदाहरणार्थ 05234 ची बॅग तुम्हाला 500 रुपयाने एखादी जर स्वस्त मिळत असेल, पण त्याच्यामध्ये तुमचं जर फक्त 10 किलो 05234 असेल आणि 15 किलो त्यात फिलर मटेरियल भरून जर 25 किलोची ती बॅग पॅक केलेली असेल, तर तुम्ही 500 किंवा 1000 रुपये वाचवण्याच्या चक्करमध्ये पूर्णपणे तुम्हाला ते 15 किलो खत भेटत नाहीये.
हो, 05234 तसंच. हो हो हो, त्याच्यात हां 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 हो,
प्लस तुमचं तिथं 15 किलोचं अगोदर नुकसान होतंय. नंतर आपल्या प्लॉटवरती आपण ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस आपल्या उत्पादनामध्ये सुद्धा ते भेसळयुक्त खतामुळं उत्पादनात सुद्धा घट येते. तर त्याच्यामुळे आपण 100, 200, 500 रुपये वाचवण्याच्या चक्करमध्ये न जाता चांगल्या ब्रँडेड कंपन्यांचं जर आपण खतं जर वापरले तर खूप मोठा फायदा होऊ शकतो.
उत्तम.
तुम्ही ते मला असं वाटतं किती गुंठ्याला तो किती खर्च झाला होता आणि उत्पादन एकदम कमी, तर तसे सिच्युएशन पण आल्याच्या नंतर शेतकरी खूप हे होऊ शकतो. ते
मला स्टार्टिंगला 10 गुंठ्यामध्ये 1.30 खर्च आला होता, 1,30,000 रुपये.
1,30,000 रुपये खर्च 10 गुंठ्याला,
म्हणजे हां, माहिती नव्हतं काय, माहिती नव्हतं.
त्यावेळेला माहिती नव्हती ना,
आणि कसं
दुकानदारावरतीच फक्त अवलंबून.
विसलो म्हणून राहिलो.
दुकानदारावरती जाणे घेणे येणे सोडणे एवढंच रोटेशन आपलं, जायचं दुकानात घेऊन यायचं आणि सोडायचं.
हो हो, बरोबर.
परंतु लागण्याचं प्रमाण वाढत वाढत गेलं, थांबलं नाहीये.
आणि मग एवढा खर्च झाला आणि आल्याचे दर कमी होते, 6,000 रुपये गाडी.
हो, बरोबर.
त्याच्यामध्ये आपण 90-95 हजार रुपये तोट्यात गेलो.
हो हो
आता ह्या वर्षी, गेल्या वर्षीपासून मला बऱ्यापैकी अनुभव चांगले आलेले आहेत आणि ह्या वर्षी तर एक नंबर म्हणायचं.
हो
पवन ॲग्रोचं जे प्रोडक्ट आम्ही वापरलेलं आहे त्याचा तुम्हाला समोर रिझल्ट दिसतच आहे.
हो हो, बरोबर. तर माझं असं म्हणणं आहे की स्वतः शेतकरी शिकलेला असला पाहिजे, म्हणजे दुकानदाराकडे गेल्याच्या नंतर घरून ठरवून गेला पाहिजे माझ्या मते शेतकरी की आपल्याला आज कोणते प्रोडक्ट आणायचे, प्लस त्याचे काय काय फायदे, ते कंपनीचं बॅकग्राऊंड कोणतेही असो, तुम्ही आपल्या कंपनीचं घ्या किंवा इतर कुठल्याही कंपनीचं घ्या, त्या कंपनीचे प्रोडक्ट आपल्या आजूबाजूला शेतकऱ्याचं किंवा आपल्या पाहुण्यामध्ये कोणीतरी किंवा मित्रापैकी कोणीतरी ते आळीचं औषध असो किंवा कंदवाडीचे असो किंवा खतं असो, हे सगळे वापरलेले किंवा आपण स्वतः त्याचे प्रयोग केलेले असे जर प्रोडक्ट आपण वापरले आणि आपण दुकानदाराच्या किंवा कोणाच्या भरोश्यावर जर नाही राहिलो आणि आपण स्वतः जाऊन जर मागितलं की मला ते प्रोडक्ट द्या, तर माझ्या मते उत्पादन खर्च हा लागवड झाल्याच्या नंतर 40-50 हजारपेक्षा जास्त येण्याचं काही कारणच नाही.
इथून पुढे आम्ही तोच वापरणार. कोणते सोडायचे.
एवढं मोठं खूप खर्च करण्याची गरज नाही. सातत्य ठेवा. 10 एकर जर तुमच्याकडे जमीन असेल तर 2 एकर लावा, 1च एकर लावा, 3 एकर जमीन असेल तर 20च गुंठे लावा, 2 एकर असेल तर 20च गुंठे लावा, पण सातत्य ठेवा, वारंवार लागवड करा कंटिन्यू. म्हणजे जर 2 एकरला जर आपल्याकडे जमीन असेल आणि आपण 20 गुंठे जरी लावलं तरी दर तिसऱ्या चौथ्या वर्षी आपल्याला ते येतं.
बरोबर येतोय आहे.
रान पण रोटेशनमध्ये येतं, रेटची पण तफावत कधी कधी होते, ते पण मॅच होऊन जातं, उत्पादन खर्च व्यवस्थित राहतो. अशा पद्धतीनं जर आपण नियोजनबद्ध केलं तर या पिकातून चांगली कमाई आपल्याला निश्चित करता येते. आज रेट वाढले, आता पुढच्या वर्षी खूप लागवड होईल, म्हणजे कर्जबाजारी होऊन माणूस बियाणं आणणं, त्याच्यानंतर एवढा मोठा खर्च करणं आणि रेट उतरणं, हे सगळे आपण जे यूट्यूब म्हणा किंवा इतर सगळ्या गोष्टींवर बघून एकमेकाचं ऐकून आणि आपण खूप लागवड करू नका, सातत्य ठेवा.
बरोबर.